हा जमलेला मोठा जनसमुदाय आज आदरणीय बेनके साहेब यांचं अचानक देवासनाची खबर आली. सर्वप्रथम मी नारायणगावच्या मुस्लिम जमात समस्त बांधवांच्या वतीनं या ठिकाणी प्रथमतः मी त्यांना आदरांजली व्यक्त करतो. साहेबांबद्दल अनेक आठवणी मनामध्ये आहेत. पैकी त्यांच्याबद्दल बोलायचं ठरलं तर सर्व समाजाला एकत्रित घेऊन जाणारा हा नेता होता. सगळ्या समाजातल्या सगळ्या वंचित घटकांना, सगळ्या खऱ्या अर्थानं तळागाळातल्या घटकांना घेऊन जाणारा, त्यांचं मनातलं ऐकणारा, वेदना समजून घेणारा एक आदर्श नेता आज आपल्यातून निघून गेलेला आहे. मुस्लिम समाजाच्याबद्दल मी तुम्हाला एक गोष्ट आठवणीनं सांगतो की महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीनं नुकताच अल्पसंख्याक विकास विभाग सुरू झाला होता आणि त्यावेळेला केंद्राचे मंत्री अंतुले साहेब होते आणि खाली आरिफ नसीम खान साहेब होते. त्यावेळेला साहेबांनी प्रथमतःच म्हणजे ग्रामीण क्षेत्र विकास नावाची एक योजना त्यावेळेला शासनानं अल्पसंख्याक समाजासाठी सुरू केली होती आणि त्याचा पहिलाच विकासाचा फंड हा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये 2 गावांसाठी अपेक्षित होता. साहेबांनी आम्हा सगळ्या बांधवांना बोलवलं आणि त्यावेळेला तो प्रथम अनुदानाचा प्रथमच जो भाग आहे तो आमच्या नारायणगाव कब्रस्तान असेल आणि राजुरीच्या समाज सभागृहासाठी तो देण्यात आला. कोणतीही योजना असो, अगदी प्रेमाने जवळ घेणार आणि समजून सांगणार आणि त्याचा पाठपुरावा करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणार. आमच्या गावातील उर्दू शाळा असेल त्याच्याबद्दल तर अनेक आठवणी माझ्या मनामध्ये आहेत. म्हणजे ज्यावेळेला त्याला मुळातच अंगणवाडी आम्ही 3 वर्ष आम्ही सगळेजण मिळून समाज चालवत होतो, पण तुम्हाला सांगतो त्या सर्वेक्षणातून कायमच एकात्मिक विकास विभाग त्याच्याकडे दुर्लक्ष करत होता. मी ठामपणे ती गोष्ट साहेबांच्या कानी घातली. साहेबांनी तात्काळ त्यावेळच्या एकात्मिक बालविकास विभागाला त्या अंगणवाडीची मंजुरी देण्यास भाग पाडलं आणि आमची अंगणवाडी रजिस्टर्ड झाली, मंजूर झाली. आज तिथे साधारणतः 60 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. अनेक आठवणी आहेत. उर्दू शाळेमध्ये संगणक नसायचा, साहेबांच्या वाढदिवसाला संगणक वाटप व्हायचं. एकदा कार्यक्रम होऊनही गेला, वाटपही झालं आणि मी मात्र हट्ट धरला की आपल्याही शाळेला संगणक हवा. साहेबांनी तात्काळ तो संगणक अदा केला. आणि एक आठवण मला मशिदीमधील आणखी सांगायची की ज्या वेळेला अंगणवाडीचं उद्घाटन होतं, साहेबांनी एक योजना सुरू केली होती. ती योजना होती प्राथमिक शाळेमध्ये बेंच असावेत आणि ती बेंच असण्यासाठी साहेब फार सातत्याने प्रयत्न करत होते. मला आठवतं साहेबांबरोबर साहेबांच्या लक्षात आलं की नारायणगाव उर्दू शाळेसाठी बेंच उभं करणं थोडंसं कठीण आहे, तरीसुद्धा त्यांनी काही लोकांना प्रवृत्त केलं. त्यामध्ये आमचे हाजी रज्जाकभाई कुरेशी यांनी साहेबांच्या माध्यमातून आमच्या सगळ्या शाळेला बेंचेस उपलब्ध करून दिले. म्हणजे एक ना अनेक अनेक गोष्टी आज साहेबांबद्दल सांगायच्या आहेत. फक्त मी मुस्लिम समाजाच्या वतीनंच नव्हे तर सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी सांगतो की साहेब हे सर्व समाज घटकांना एकत्रित घेऊन चालणारे होते.
साहेब सगळ्या वंचित घटकांना पुढे घेऊन जाणारे होते आणि असंच नेतृत्व निश्चितच आपल्या जुन्नर तालुक्याला सातत्यानं अतुलजी असतील किंवा त्यांच्या परिवारातून मिळत आहे. मी आज या प्रसंगी तमाम बांधवांच्या वतीनं साहेबांना आदरांजली व्यक्त करतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.